पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील यवत मानकोबावाडा रोड या रोडचं 2003 साली डांबरीकरण झालं. आता 14 वर्ष उलटून गेली, या रोडवर फक्त मोठमोठे खड्डेच दिसतात.
2003 साली पुणे जिल्हा परिषद फंडातून यवत मानकोबावाडा रोडचं काम झालं होतं. आज 14 वर्ष झाली या रोडवर रस्त्याची पूर्णपणे चाळण झालेलं दिसतंय. या रोडवर नुसते खड्डेच खड्डे आहे आणि मातीचा फुपाटा. या रोडवरून असंख्य वाहनांची वाहतूक असते. मानकोबावाड्याच्या शेजारीच 3 खडी मशीन कारखाने आहे. यामुळं हा रोड खराब झाल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे आणि कामही चांगल्या दर्जाचं होत नाही. तसेच निवडणूक आली की पुढारी मात्र फक्त आश्वासने देतात आणि निवडणूक झाली की त्या रोडकडे कोणीही फिरकतही नाही. फक्त मतदानापुरतेच आश्वासन दिलं जातं. या रोडवर मोठमोठे खड्डे पडल्यानं अपघातांचंही प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलंय. या रोडचं काम लवकरात लवकर व्हावं अशी मागणी ग्रामस्थांमधून केली जातीये.
अण्णा जानकुराव मलबारे ह्या रस्त्याचं काम झाल्यापासून आता जवळजवळ 14-15 वर्ष झाल्यात काम झालेलं. आणि आमची जित्राब आहेत नाही त्या फुफुट्याने यांनी कडचे फुफुट आहे बसून जित्राबाने खाल्ल्यानंतर आजारी पडतात आणि इथून जायला पोरांना बी जास्त त्रास होतो. ह्याची दखल घ्यावा लवकर.
13-14 वर्ष या रस्त्याचे काम करून झाले, डांबरीकरण झाले, पण आज तागायत या रस्त्याला परत काय ते कोणी फिरकलं पण नाही आणि खड्याचं काम रस्त्याचं तर कुठलं मुरुम पण नाही किंवा काहीच नाही. आता डांबरी नसून इथं डायरेक्ट खडी पण नाही राहिली, इथं मुरुमच आहे सध्याला. आणि जाण्या येणाऱ्यांना सगळ्यांना त्रासच आहे, खड्डा वगैरे आणि खडी करण्याचे खडी कारखाने आहे तिकडं, त्यामुळे जड वाहनांमुळे रस्ता खड्डे होऊन जाण्यास भरपूर त्रास होतो इकडे लोकांना.
लोडच्या गाड्या जातात.
तिथं लोकांना असं बऱ्याच लोकांचं याच्यात आता अपघात पडणं जडणं असं चालूच राहतं आहे. त्यामुळं हा डांबरी पुढारी लोक फक्त आश्वासन देतात की ह्या इलेक्शन आलं की आम्ही डांबरी चांगला करू, पुढला इलेक्शन आलं की डांबरी चालू, पण हाही ती परिस्थिती तेवढ्यापुरतं इलेक्शन झालं की परत ती लोक ते लक्ष देत नाही आणि हा अशीच परिस्थिती राहते. त्यामुळे लोकांना हा डांबरी सहन लोकांना जाणं येणं फारच अवघड होते. त्यामुळे इकडं कोणी लक्ष देत नाही. असे तेवढ्यापुरतंच फक्त आश्वासन मिळतं रोडचं की आम्ही डांबरी करू, पूर्ण चांगला करू, कायमस्वरूपी करू, पण हाही असंच तेवढं मतदान झालं की संपला विषय.
2003 साली रस्त्याचं जिल्हा परिषदेच्या फंडातून काम झालेलं आहे ह्या रोडचं. आज तागायत 14 वर्षापासून ह्या रोडचं काम त्यानंतर अजिबात झालेलं नाही. आणि ह्या रस्त्याची वाहतूक वागदर वस्ती मानकोवाडापर्यंत आहे आणि 3 ते 4 वर खाणी आहेत, त्यामुळे सतत वाहतूक चालू असते.
आणि पूर्णपणे ह्या रस्त्यावर खड्डे आहेत. त्यामुळं लोक मुलं, शाळेतील विद्यार्थी, शेतकरी वर्ग जाताना त्यांना असंख्य पाठीचे त्रास वगैरे होतात. धुळीचे कण जातात त्यांच्या नाकातून आणि शेतीचं पूर्णपणे नुकसान होतं त्यामुळं, फुफोट्यामुळं.
फुफुटाने शेती पूर्ण ही होती या.
त्यामुळं रस्त्याची पूर्ण परिस्थिती अत्यंत दयनीय झालेली आहे.
प्रतिनिधी Neha Jagtap, NTV news Marathi, Daund, Pune.